नमस्कार सर्वांना, सप्रेम जय भीम आणि सर्वांना Dr.BABASAHEB AMBEDKAR यांच्या जयंतीनिमित्त भरभरून सदिच्छा. माझं नाव आहे Amar jagtap आणि मी आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Dr.BABASAHEB AMBEDKAR यांच्याविषयी अशी काही तथ्य जे तुम्ही कधी विचारही केला नसेल. तर ही पहिली लाईन आता वाचून घ्या. तर बाबासाहेब महान झालेच नसते. हो, हे खरं आहे, बाबासाहेब महान झालेच नसते. पण असं नेमकं काय होतं, अशी परिस्थिती नेमकी काय होती, असे नेमके कोणते घटक होते, असा नेमका कोणता समाज होता की ज्यामुळे Dr.BABASAHEB AMBEDKAR भिवा नावाचे एक भीमराव रामजी आंबेडकर नावाचा मुलगा महान असा महापुरुष झाला, बोधिसत्व झाला, विश्वरत्न झाला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. Dr.BABASAHEB आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश या राज्यातील महू या ठिकाणी झाला. Dr.BABASAHEB AMBEDKAR यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ असे होते. रामजी सकपाळ हे सुभेदार या पदावरती ब्रिटिश एका पायोनियर एक नावाच्या बटालियनमध्ये ते सुभेदार या पदावरती कार्यरत होते. आणि Dr.BABASAHEBांचा जन्म झाला आणि Dr.BABASAHEB आंबेडकरांना भीमराव असे नाव देण्यात आले. बाबासाहेब नाव हे नंतर पडलं. Dr.BABASAHEB AMBEDKAR लहान असताना अभ्यासामध्ये रुची नसलेले बालक, अतिशय रागीट असे बालक, जिद्द मात्र भरपूर, जिज्ञासू वृत्तीचे होते, वडिलांचे प्रिय होते आणि चिकित्सक वृत्तीचे होते. पण हे सगळं होतं, पण त्याच वेळी बाबासाहेब आंबेडकर ज्या समाजामध्ये जन्माला आले त्या समाजाला हीन अशी लेखणारी अस्पृश्य प्रथा त्या ठिकाणी होती. त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणची अशी परिस्थिती होती की त्यावेळी प्राणी, पक्षी, कीटक हे सर्व जे उपभोगू शकतात किंवा जे निसर्गाने जे दिलेलं आहे सर्वांसाठी आहे, ते या समाजामध्ये जन्मलेले व्यक्ती किंवा बहुजन वर्गामध्ये जन्मलेले व्यक्ती आणि त्यातले त्यात ज्या समाजामध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला त्या समाजातील व्यक्ती राईट्स किंवा अधिकार यांचा उपभोग करू शकत नव्हते. मग अशा वेळी या परिस्थितीमध्ये बाबासाहेब कसे उदयास आले? ती परिस्थितीच त्याला कारणीभूत होती. जर तशी परिस्थिती नसती तर बाबासाहेब उदयास आले नसते आणि अर्थात या गोष्टी नसत्या तर बाबासाहेब उदयास आले नसते. ती परिस्थिती अशा पद्धतीची होती की ज्या परिस्थितीने बाबासाहेबांना पदोपदी, क्षणोक्षणी, पावलोपावली छळलं आणि त्या छळामुळेच बाबासाहेबांच्या जे मनामध्ये त्या परिस्थितीच्या विरुद्ध, त्या अन्यायाच्या विरुद्ध एक बंड करून उठण्याची ताकद तयार झाली. आणि ती परिस्थिती अशा पद्धतीची परिस्थिती होती की ती आज झाली उद्या नाही असं नाही, सातत्याने दररोज, दर क्षणी, हर क्षणोक्षणी बाबासाहेबांना छळत होती. आणि फक्त बाबासाहेबांना नाही, सर्व समाजाला छळत होती, या देशाला कीड लावण्याचं काम करत होती आणि देशाला मागे खेचण्याचं काम करत होती. तर ती प्रथा बाबासाहेबांनी पाहिली आणि ती प्रथा बाबासाहेबांना इतका त्रास देऊ लागली की बाबासाहेब त्या ठिकाणी भीमराव नावाचे जे व्यक्ती, जो मुलगा होता, तर ते एक महान व्यक्ती बनण्याचे त्या ठिकाणी प्रक्रिया, त्या प्रक्रियेमधून जाऊ लागले आणि ती परिस्थिती बाबासाहेबांना घडवू लागली. ज्या पद्धतीने एखादा लोहार लोखंड, साधं लोखंड जे आहे तर त्या लोखंडाला आकार देण्यासाठी त्या लोखंडाला गरम करतो भट्टीमध्ये आणि त्याला लाले लाल होईपर्यंत तापवतो आणि त्यानंतर मग त्यापासून धारदार शस्त्र बनवतो. त्याच पद्धतीने या परिस्थितीनं, ज्या पद्धतीची परिस्थिती होती, ज्या पद्धतीचे अस्पृश्यतेचे चटके त्या ठिकाणी बाबासाहेबांना भोगावे लागले, तर त्या चटक्यांनी बाबासाहेबांच्या काळजावर, बाबासाहेबांच्या डोक्यात, त्यांच्या मस्तिष्कावर अशा पद्धतीने घाव घातले की बाबासाहेब त्या ठिकाणी पेटून उठले आणि त्यांच्यामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याचं ती ताकद तयार झाली. ते बंड करून उठण्याचं जे आहे तर ते बळ त्यांना आलं. आणि हे बळ देण्याचं नेमकं काम कोणी केलं तर दुसरी गोष्ट जे बाबासाहेबांना महान बनवण्यामध्ये कारणीभूत ठरली तर ते म्हणजे रामजी सकपाळ किंवा रामजी बाबा. बाबासाहेब आता बऱ्याच वेळा काय होतं की परिस्थिती वाईट असते तेव्हा आपण खचले जातो. मग आता प्रश्न असा आहे की बाबासाहेबांना त्याच परिस्थिती जी होती वाईट परिस्थिती, त्या परिस्थितीनेच बाबासाहेबांना महान बनवलं. आणि त्याचं कारण असं की बाबासाहेबांनी त्या गोष्टींना सकारात्मक पद्धतीने घेतलं. मग ही सकारात्मक पद्धती कुठून आली आणि त्यांना कशी माहिती झाली तर ती रामजी बाबांमुळे. रामजी बाबा सुभेदार असल्यामुळे ते शिस्तप्रिय होते आणि म्हणून बाबासाहेब आणि त्यांच्या बंधू भगिनींना शिस्त ही पाळावीच लागत असे. मग ते सकाळी उठून लवकर अभ्यासाला बसणे असो की बाकीच्या गोष्टींबद्दलची शिस्त असो, पण शिस्त म्हणजे शिस्तच त्या घरामध्ये होती. आणि म्हणून बाबासाहेब रागीट होते. बाबासाहेब रागीट होते, पण त्या रागाचं जे स्वरूप आहे तर ते त्या कुठंतरी वाईट गोष्टीसाठी यूज करण्यापेक्षा त्याला रामजी बाबांनी अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं एक शस्त्र म्हणून वापरलं. बाबासाहेबांच्या रागाला आज आपण पाहतो की समाजामध्ये रागामुळे बरेच काही गोष्टी घडतायत आणि स्वतः आणि दुसऱ्यांना त्या किती त्रासदायक होत आहेत. पण बाबासाहेब अतिशय रागीट होते आणि हे रामजी बाबांनी ओळखल्याच्या नंतर राग बाबासाहेबांचा जो होता तर त्या रागाला योग्य ठिकाणी वापरायला, त्याचा योग्य सदुपयोग करून घ्यायला रामजी बाबांनी शिकवलं. रामजी बाबांनी त्यांचा राग, एक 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 गोष्ट मी बाबासाहेबांच्या जीवनातली सांगतो. बाबासाहेब एकदा काही मुलांबरोबर खेळत होते आणि त्या मुलांनी बाबासाहेबांना अस्पृश्य म्हणून त्या ठिकाणी त्यांना छळलं आणि त्यांना थोडी हाणामार केली. तर बाबासाहेब धावत घरी आले, एक काठी घेतली आणि म्हणाले, मी त्यांना जाऊन मारणार. रामजी बाबांनी हा राग पाहिला आणि रामजी बाबा म्हणाले, अरे राग करायचाच असेल तर या परिस्थितीच्या विरुद्ध लढण्यासाठी राग कर आणि या परिस्थिती अन्यायाच्या विरुद्ध या समाजाला अन्यायाच्या विरुद्ध लढून या समाजाला या तळागाळातून बाहेर काढण्यासाठी तू त्या रागाचा उपयोग कर. तर अशा पद्धतीने बाबासाहेबांचा राग होता आणि तोच राग त्या ठिकाणी जो मायनस पॉईंट होता तो प्लसमध्ये बदलण्याचं काम रामजी बाबांनी केलं. दुसरी गोष्ट, बाबासाहेब अतिशय जिद्दी होते. बाबासाहेब इतके जिद्दी होते, एखादी गोष्ट त्यांना करायची असेल तर ते करतच असत. पण ही जिद्द बाबासाहेबांची जे रामजी बाबांनी पुन्हा कल्याणासाठी त्या ठिकाणी तिचा सदुपयोग करून घेण्यामध्ये त्या परावर्तित केली. जिद्द त्यांची वापरली आणि त्यांना एवढी ही जी जिद्द आहे तर ती अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्या ठिकाणी उपयोगात आणली. जिज्ञासू वृत्तीचे होते बाबासाहेब, अतिशय जिज्ञासू होते. कुठलीही गोष्ट जाणून घेण्याची त्यांना खूप जिज्ञासा असे आणि त्या जिज्ञासे हे जे लक्षण आहे तर हे सुद्धा बाबासाहेबांना महान बनवण्यामध्ये त्या ठिकाणी सदुपयोगी आलेलं आहे. वडिलांचे प्रिय होते. वडिलांचे बाबासाहेब हे अतिशय प्रिय असे सुपुत्र होते आणि म्हणून रामजी बाबा त्यांना ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत तर त्या चांगल्या गोष्टीसाठी बाबासाहेब ज्या ज्या गोष्टी मागतील तर ते देण्यासाठी रामजी बाबांनी कधीही मागे पाहिलं नाही. स्वतः त्यांनी खूप त्रास सहन केला, पण कुठलीही गोष्ट बाबासाहेबांना कधी कमी पडू दिली नाही. आणि बाबासाहेब चिकित्सक वृत्तीचे होते. बाबासाहेब हे अतिशय चिकित्सक वृत्तीचे होते. एखादी गोष्ट खरी खोटी, सत्य असत्य या मागचं जे कारण आहे किंवा या मागची जे काही जे काही त्यातले तथ्य आहेत तर हे जाणून घेण्यामध्ये त्यांना जे आहे तर ते जिज्ञासा होती आणि ते अतिशय चिकित्सक पद्धतीने एखाद्या गोष्टीकडे पाहत असत. जसं एक उदाहरण सांगतो, रामजी बाबा सकाळी 4 वाजता बाबासाहेबांनी त्यांच्या बंधू भगिनींना उठवायचे, अभ्यासाला उठवायचे आणि त्यांना महाभारत, रामायण हे दररोज वाचायला द्यायचे. आणि रामजी बाबा स्वतः कबीरपंथी असल्यामुळे कबीरांचे दोहे किंवा कबीरांचे अभंग ही वाचायला त्यांना देत असत. तर त्यावेळी बाबासाहेब जेव्हा वाचन करत असत तर त्यांनी चिकित्सक वृत्ती एवढी होती की बाबासाहेबांनी रामायण महाभारत वाचलं आणि कबीरांचे दोहे वाचले, त्यातली चिकित्सक वृत्तीने त्यांना फरक जाणवला. आणि त्या बाबतीमध्ये रामजी बाबांकडे त्यांनी प्रश्न केला, जे रामायण महाभारत हे काल्पनिक कसं काय वाटते आणि कबीरांचे दोहे किंवा भगवान बुद्धांचं जे पुस्तक आहेत किंवा भगवान बुद्धांचे जे विचार आहेत तर हे सत्य वाटतात किंवा आपल्या जीवनाशी निगडीत वाटतात, तर हे कसं काय म्हणून प्रश्न विचारला. रामजी बाबांनी जे उत्तर दिलं हे त्यांनी त्यांच्या पद्धतीने दिलं, बाबासाहेबांना ते तेवढं काही रुचलं नाही, तो मुद्दा वेगळा आहे. पण एवढी बाबासाहेबांची चिकित्सक वृत्ती होती आणि हे जे लक्षणं आहेत तर हे बाबासाहेबांना महान बनवण्यामध्ये त्या ठिकाणी किंवा महासूर्य किंवा सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून उदयास येण्यासाठी कारणीभूत ठरलेले आहेत. पण आता एवढ्यावरच थांबून चालणार नाही, तर नेमकं हे लक्षणं होते, पण ह्या लक्षणांना या ठिकाणी बाबासाहेबांना जे आहे तर ते यांचा उपयोग करण्यासाठी, सदुपयोग करण्यासाठी प्रेरक कोणी ठरलेलं असेल तर रामजी बाबा हे ठरलेले आहेत. आणि भारतामध्ये ब्रिटिश सरकार होतं, ब्रिटिशांच्या गुलामीमध्ये इंडिया होता आणि इंडियाच म्हणजे काय, इंडियामध्ये बहुजन आणि उच्चवर्णीय हे सगळेच होते. तर हे जे लक्षणांचा उपयोग करून बाबासाहेबांनी त्या परिस्थिती जी होती तर त्या परिस्थितीला तोंड देत असताना त्यांनी बहुजन समाजामध्ये जन्माला आलेले बाबासाहेब ज्यांच्या परिस्थिती ज्यांच्यावर ज्यांनी लादली तर ते होते उच्चवर्णीय. आणि मग बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून ही परिस्थिती जी आहे तर या परिस्थितीतून तळागाळातल्या समाजाला या परिस्थितीतून बाहेर काढण्याचं आणि त्यांच्या कल्याणासाठी आणि ब्रिटिशांपासून इंडियाला स्वातंत्र्य मिळालं आणि या भारतातलेच जे काही आपलेच बंधू भगिनी होते की ज्यांच्यामध्ये जे असा एक घटक होता, बंधू होते की जे आपल्याच समाजा, आपल्या देशातील काही समाजाला आणि वेगळा हे देत असत, वेगळी वागणूक देत असत, त्यांना अधिकार देत नसत आणि त्यांना बऱ्याच अधिकारांपासून वंचित ठेवत असत, त्यांच्यावर अन्याय करत असत, छळ करत असत, तर या समाजाला स्वतंत्र करण्याचं किंवा त्यांना मुक्तीचा मार्ग दाखवण्याचं बाबासाहेबांनी काम केलं. आणि ती परिस्थिती म्हणून ती जी परिस्थिती होती, जी गुलामगिरी लादली गेली होती आणि त्या गुलामगिरीमध्ये ज्या पद्धतीने अतोनात छळ केले जात होते, तर ती परिस्थितीच असं म्हणावं लागेल की कारणीभूत होती बाबासाहेबांना महान बनवण्यामध्ये. जर ती परिस्थिती नसती, बाबासाहेब त्या परिस्थितीमध्ये तावून सलाखून निघाले नसते, तर कदाचित आपल्याला Dr.BABASAHEB AMBEDKAR या नावाने महासूर्य जो आहे तर तो उदयास आलेला आपल्याला दिसला नसता. म्हणून अशा पद्धतीची मग म्हणून आता कन्क्लुजनमध्ये मला आपल्याला एकच सांगायचं आहे की आपले जे वाईट गुण जरी वाईट लक्षण असतात तर त्या वाईट लक्षणांना सुद्धा आपण चांगल्यासाठी किंवा स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी आपण त्याचा सदुपयोग केला पाहिजे. चांगले लक्षण असतील तर त्या चांगल्या लक्षणांमध्ये आणखी वाढ केली पाहिजे, जेणेकरून आपल्या चांगल्या आणि वाईट लक्षणांचा चांगला सदुपयोग करून आपण एक चांगला समाज निर्माण करण्याचं काम जे आहे तर ते आपण प्रत्येकजण करू शकतो. आपल्या खांद्यावर, प्रत्येकाच्या खांद्यावर या देशासाठी काहीतरी करण्याची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे आणि म्हणून आपण ते आपण करायला पाहिजे. आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायला पाहिजेत, आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावल्या पाहिजेत, जेणेकरून ते त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी महान कार्य करतील आणि Dr.BABASAHEB AMBEDKAR करांप्रमाणे एक महान सूर्य म्हणून, महापुरुष म्हणून उदयाला येतील. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी आपण इथेच थांबवत आहोत आणि आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्कीच आपण कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ आपल्याला आणखी महत्त्वपूर्ण आणि रोचक आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच Amar jagtap या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. आणि सर्व जाताना व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you so much. काळजी घ्या, संस्कार आपल्या मुलांवर चांगले करा. धन्यवाद.